Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पंढरपूर सिंहगडमध्ये अँडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस या विषयावर व्याख्यान. पंढरपूर, जुलै दोन हजार पंचवीस. एस के एन सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, कोर्टी, पंढरपूर येथील तांत्रिकी अभियांत्रिकी विभागात द्वितीय वर्ष बी टेकच्या विद्यार्थ्यांसाठी अँडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस या विषयावर एक माहितीपूर्ण व्याख्यान आयोजित करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी दिली. कार्यक्रमाची सुरुवात यांत्रिकी विभागाचे प्रमुख डॉक्टर एस एस कुलकर्णी यांच्या उपस्थितीत उद्घाटनाने झाली. त्यांनी अशा कार्यक्रमांचे महत्त्व सांगताना विद्यार्थ्यांनी फक्त पाठ्यपुस्तकापुरती मर्यादा न ठेवता उद्योगातील नवीनतम तंत्रज्ञान व व्यावहारिक कौशल्ये आत्मसात करण्यावर भर द्यावा असे सांगितले. या व्याख्यानाचे मार्गदर्शन प्राध्यापक एस ए जेऊरकर यांनी केले. त्यांनी उत्पादन अभियांत्रिकीतील आधुनिक व उद्योगसंगत प्रक्रियांबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. प्रमुख बाबींमध्ये S L S, F D M, three D printing printing S L A आणि रॅपिड प्रोटोटायपिंग या प्रक्रिया समाविष्ट होत्या. विशेषतः या प्रगत तंत्रज्ञानाचा वैद्यकीय क्षेत्रातील उपयोग यावरही त्यांनी प्रकाश टाकला. संपूर्ण सत्रात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यांनी आपले प्रश्न विचारून शंका दूर केल्या आणि नवनवीन उपयुक्त अशी माहिती आत्मसात केली. या व्याख्यानामुळे विद्यार्थ्यांचे औद्योगिक दृष्टिकोन, तांत्रिक समज व व्यावसायिक दृष्टिकोन अधिक दृढ झाले. यांत्रिकी विभाग नेहमीच अशा उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व उद्योगाशी निगडीत ज्ञानवृद्धीसाठी कटिबद्ध आहे. हा कार्यक्रम प्राध्यापक डी आर गिराम व प्राध्यापक एस सी माळी यांच्या समन्वयाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. व्याख्यानाची सांगता प्राध्यापक ए एस गोडसे यांच्या आभार प्रदर्शनाने झाली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.